भीषण अपघातात अठरा भाविकांचा मृत्यू. जोधपूरमध्ये टेम्पो ट्रॅव्हलर व ट्रकची समोरासमोर भीषण धडक. Vainganga news live network. Rajasthan, Jodhpur. Jodhpur जिल्ह्यात रविवारी पहाटेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात अठरा भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. ही हृदयद्रावक घटना जोधपूर जैसलमेर महामार्गावर घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, कोलायत मंदिरात दर्शन घेऊन परत येत असलेले भाविक टेम्पो ट्रॅव्हलरने जोधपूरकडे येत होते. दरम्यान त्यांच्या वाहनाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की टेम्पो ट्रॅव्हलरचा पुढचा भाग अक्षरशः चकनाचूर झाला. या अपघातात अठरा भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून काही लोक गंभीर जखमी झाले आहेत. सर्व मृत व्यक्ती जोधपूर शहरातील सुरसागर परिसरातील रहिवासी असल्याचे समजते. स्थानिक नागरिक व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बचावकार्य सुरू केले. जखमींना तत्काळ जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. पोलीस अधीक्षकांनी घटनेची पुष्टी. जोधपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी या भीषण अपघाताची माहिती देताना सांगितले की, टेम्पो ट्रॅव्हलर आणि उभ्या ट्रकमध्ये भीषण धडक झाली आहे. अठरा जणांचा मृत्यू झाला असून बचावकार्य सुरू आहे. मृतांच्या कुटुंबियांना संपर्क साधण्यात येत आहे. अपघातानंतर परिसरात शोककळा पसरली असून सुरसागर भागात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत भाविकांचे पार्थिव रात्री उशिरा जोधपूरला आणण्यात येणार असून अंत्यसंस्काराची तयारी केली जात आहे. राज्य सरकारकडून घटनेचा तपास सुरू झाला असून अपघातग्रस्त कुटुंबांना मदत देण्याची घोषणा लवकरच अपेक्षित आहे.